बोईसर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. तब्बल नव्वद लाख रुपये खर्च करून शिरगाव ग्रामपंचायतीला समुद्रकिनारा स्वच्छतेसाठी दिलेला यंत्र मागील अनेक वर्षांपासून धुळखात पडून असतानाच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पुन्हा पाच कोटी रुपये निधी खर्च करून पाच यंत्रांची खरेदी केली आहे. जर्मन तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या या यंत्राचा खर्च ग्रामपंचायतींना परवडत नसल्याने मागील काळात दिलेलं यंत्र हे धूळ खात पडून आहे. त्यातच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पुन्हा एकदा समुद्रकिनारा स्वच्छ करणारं जर्मन टेक्नॉलॉजीचं यंत्र बोर्डी, नांदगाव, चिंचणी या ग्रामपंचायतींना दिलं असून कोट्यावधींचं हे स्वच्छता यंत्र ग्रामपंचायतींना दिल्याने जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडून टीका होऊ लागली आहे. तर या नवीन यंत्रसामग्रीच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्र्यांनी काय सांगितले पहा.
त्यामध्ये एक पाऊल पुढे टाकून त्या शिरगाव ग्रामपंचायतीच्या असणाऱ्या समुद्र किनाऱ्यावरती समुद्र किनारा आणि तिथल्या असणारा परिसर स्वच्छतेसाठी यंत्रसामुग्रीचा वापर करून आपल्याला ते कसं सहजपणे करता येऊ शकतं याचं एक पाऊल हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू झालंय. या माध्यमातून एक चांगल्या यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.